द्वारकादास श्यामकुमारच्या 51व्या दालनाचं उद्घाटन मराठी सुपरस्टार अभिनेता मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते रविवारी करण्यात आलं. राज्यभरात अनेक ठिकाणी वस्त्रदालनाची मोठी शृंखला असलेल्या द्वारकादास शामकुमार दालनाच्या वतीनं नव्याने मेन्सवेअर दालन aurangabad सुरू करण्यात आलं. रविवारी सायंकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत महाराष्ट्रातील 51व्या भव्य दिव्य शोरूमचं उद्घाटन मराठी सुपरस्टार अभिनेता मकरंद अनासपुरे या सोहळ्यास DS ग्रुपचे मराठवाडा हेड तुकाराम पाटील, सदाशिव पाटील, डॉक्टर कांचनकुमार चाटे, पोलीस उपायुक्त वसंत परदेशी, पोलीस अधीक्षक नवीनचंद्र रेड्डी, प्रदीप साळुंके, पोलीस निरीक्षक राजकुमार डोंगरे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी तरुण तसेच अनासपुरे प्रेमींनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. आपल्या लाडक्या अभिनेत्याला कॅमेरामध्ये कैद करण्यासाठी सर्वच उत्सुक होते. आपल्या घशातील घास शेतकरी बांधवांना द्यावं तसंच आत्महत्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत आपण सर्वांनी करावी असं आवाहन मकरंद अनासपुरे यांनी यावेळी बोलताना केलं.
आपल्या सगळ्यांचा चिंतेचा विषय व्हावा ही या मागची कल्पना आहे. समस्त लोकांनी लोक चळवळीतनं, लोकसहभागातनं काही वर्गणी करून आपल्या aurangabad जिल्ह्यातल्या, जालना जिल्ह्यातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत करावी असं कळकळीचं आवाहन करतो. 1 जूनला एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. त्यांच्या पत्नी मोराळेताई, 3 लेकरं आहेत माग, 2 पोरी आहेत. मोठी मुलगी 8वीत आहे, लहान मुलगी 5वीत आहे आणि मुलगा 3रीत आहे. नवऱ्यानं आत्महत्या केल्यामुळे त्या बाईवर खूप भयंकर प्रसंग ओढवलेला आहे. जशा आपल्या घरात आपल्या बहिणी असतात तशाच त्या मोराळेताई आहेत. तर आज मी इथे आलो आणि आमचे दुकानाचं बोलणं बाजूला ठेवून मी यांना म्हणलं, तुम्ही 800 मुलांना नोकरी दिली तर त्या आमच्या बहिणीला पण नोकरी द्या. तुमच्या पाटील साहेबांनी ही जबाबदारी घेतली त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक ऋणी आहे, आभारी आहे.
4000 चौरस फुटावर थाटण्यात आलेलं हे दालन पूर्णतः वातानुकूलित आहे. यात विविध नामांकित ब्रँड्सचे मेन्सवेअर उपलब्ध आहेत. Casual, formal, partywear, blazer, sherwani देखील या ठिकाणी मिळणार आहे. द्वारकादास श्यामकुमारच्या सर्व शोरूममध्ये 850 ग्रामीण मुलांना रोजगार उपलब्ध करून दिले आहे. मराठवाड्यासारखे प्रेमी आणि गुणी लोक जगात कुठेच नसल्याचं तुकाराम पाटील यांनी सांगितलं.
आज जवळपास महाराष्ट्रामध्ये 51 शाखा आणि महाराष्ट्राच्या बाहेर 7 मिल रुजू असणारे भारतातलं एकमेव शोरूम द्वारकादास शामकुमार आहे की जे की 51 शोरूम चालवतं. आणि त्यातल्या त्यात द्वारकादास श्यामकुमारचा इतिहास असा आहे की मराठवाड्यामध्ये जवळपास मी माझे दोन्ही बंधू मिळून 11 शोरूम चालवतो. 850 गरीब मुलांना आणि त्यातल्या त्यात 850 पैकी 850 हे 100% ग्रामीण भागातलेच कामाला ठेवलेले आहेत, खेड्यातले विद्यार्थी. त्यांना एक तेवढा रोजगार उपलब्ध करून देण्याची ईश्वराने मला ताकद दिली, ईश्वराने आम्हाला बुद्धी दिली, त्याबद्दल ईश्वराचा खूप खूप मी ऋणी आहे. मी भाग्य समजतो की माझा जन्म महाराष्ट्रात आणि त्यातल्या त्यात मराठवाड्यात झाला, कारण मराठवाड्यासारखे प्रेमी लोक, गुणी लोक जगाच्या पाठीवर कुठंच नाही.
29 seconds.